श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाच्या निमित्त अशा पद्धतीने मी छोटा छोटीशी पूजा म्हणण्यापेक्षा सत्यनारायणची पूजा केलेली आहे आणि ती सरळ साध्या पद्धतीने केलेली आहे, कारण आंब्याचे ढाळे वगैरे मला मिळालेले नाही. व तशीच आपलं अक्षयपात्र म्हणजे हे कलश मी अक्षयपात्र म्हणून भरलेलं आहे. हे विष्णू आणि लक्ष्मी मातेची सेवा. आता श्रीयंत्रावरती पूजा झाल्याच्यानंतर कुंकुमार्चन करेन आणि त्याच्यानंतर मी सात कवड्यांचं एक माझ्या ऑफिससाठी आणि एक माझं स्वतः घरासाठी असं दोन तोडगे मी बनव म्हणजे दोन सात सात कवड्यांवरती सेवा रुजू करेन आणि एक घरी आणि एक ऑफिसमध्ये अशा कवड्या ठेवून देईन. आणि अशा पद्धतीनं मी आपली साधी सरळ विष्णू आणि लक्ष्मी देवीची सेवा केली आणि अक्षय अक्षय पात्राची पण केली, अक्षय कलशाची सॉरी सेवा केली आणि आपला सर्व म्हणजे सरळ साधा एक सत्यनारायण म्हणून एक केला अक्षय तृतीयानिमित्त. हे अखंड आपल्यासोबत अक्षय म्हणजे असं राहतं, असं बोललं जातं. आणि कुंकुमार्चन आणि कवड्यांवरची सेवा पण करेन थोड्या वेळाने, कारण ऑफिसचं सहाला सुटलं आणि सहाला आल्याच्यानंतर हे मी सगळ्या सेवा रुजू केलेल्या आहेत. तोडकी मोडकी जशी जमेल तशी महाराज माझ्याकडनं ही सेवा करून घेतात. आणि खरंच ही सेवा केल्याच्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. एवढ्या धावपळीमध्ये जरी आपण केलं तर थकायला होत नाही. ही फक्त आपल्यावरती महाराजांचा आशीर्वाद, महाराजांची कृपा आणि महाराजांनी खूप काही दिलं आहे म्हणून आपण महाराजांना धन्यवाद बोलण्यासाठी ही सेवा. मी खरंच सांगते, महाराजांनी मला खूप दिलेलं आहे म्हणून महाराजांचे मी आभार मानण्यासाठी या छोट्या मोठ्या सेवा करत असते. मी ऑफिस पण करते आणि सेवा पण करते. श्री स्वामी समर्थ. काही चुकलं असेल तर सु माझं असेल, बरोबर असेल, महाराजांचं असेल. सर्व सेवेकऱ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप माझ्याकडनं शुभेच्छा. सर्व सेवेकऱ्यांनी ज्यांना कुणाला नसेल सत्यनारायण किंवा ही पूजा मांडणी होत तर पोथी वाचन करा, कुंकुमार्चन करा, कवड्यांची सेवा करा. काहीच नाही जमलं तर श्रीमद भागवत वाचन करा, दुर्गसप्तशतीचा पाठ करा. काहीच नाही जमलं महाराजांचा सारामृतचा एक पाठ करा. खरंच आजची सेवा खूप उच्च कोटीची असते. त्रिकाळ आपल्यासोबत राहते म्हणजे अक्षय काळ ती नेहमी सेवा आपल्यासोबत राहते. सर्व सेवेकरांना कळकळीची विनंती आहे, कुठली ना कुठली आज सेवा तुम्ही रुजू करा आणि सेवा करा अक्षय तृतीयाच्या दिवशी. आज सगळ्यांच्या घरी श्रीखंडपुरी असेल किंवा आमरसपुरी असेल तर आपण जेवण पण गोडाधोडाचं बनवावं, महाराजांना नैवेद्य दाखवावा. असं म्हणजे आपलं रूढी परंपरा आहे आणि केल्या पाहिजे. त्या आपण केल्या तर मुलं करतील. त्याच्यामुळं सर्व सेवेकऱ्यांना किंवा माझ्या महिला वर्गांना सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की सेवा रुजू करा. आपण केल्यावरती मुली करतात, घरातल्या सुना करतात, त्याच्यामुळं सर्व सेवेकऱ्यांनी ही सेवा करावी. श्री स्वामी समर्थ.